पाहिलं की हिंदुस्थानमध्ये जिथे सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपण मानतो, त्या लोकशाहीचा बळी किंवा लोकशाहीची हत्या ही दिवसाढवळ्या होते. विरोधी पक्ष, विरोधी म्हणजे देशद्रोही नाही, विरोधी म्हणजे हे जे काय सत्ताधारी आहेत. तसं पाहिलं तर आत्ताची परिस्थिती, जागतिक परिस्थिती पाहिली तर एका बाजूने अमेरिका जी काही धमक्या देते, ट्रम्प ज्या काही धमक्या देते, अशा वेळेला हे देशावरचं संकट आहे असं आम्ही मानतो. आणि जसं पेहलगामवरच्या हल्ल्यानंतर आम्ही सगळे विरोधी पक्ष हे एकदिलाने एकजुटीने देशासाठी पंतप्रधानांच्या सोबत उभे राहिलो, तसं पंतप्रधानांनी देशातील सर्व पक्षांना एकत्र बोलून विश्वासात घेऊन देशासाठी आपण काय करू शकतो हे विचारण्याची आवश्यकता होती, नव्हे तशी आमची अपेक्षा होती. पण तसं न करता अमेरिका वगैरे नंतर, देशाचं संकट नंतर बघू, पण आधी भाजपावरचं संकट आणि झालेली मतांची चोरी जी पकडली गेले ती कशी लपवता येईल ह्याचा हा आटापिटा चाललेला आहे, हे उघड उघड दिसतंय. म्हणून एकूणच मी सर्व जनतेला आवाहन करतो आहे की जे काय चाललंय हे तुम्हाला पटतंय का? कारण भ्रष्टाचारांबद्दल आम्ही जो काय आवाज उठवलाय, रान आता पेटवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये तर मी सांगितलंच आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण सगळे जाल तिथे या भ्रष्ट मंत्र्यांबद्दल चर्चा करा, लोकांना समजून सांगा. आणि त्याचबरोबरीने ही मतांची चोरी ही लोकसभेला आपण फटका खाल्ला. आता बिहारमध्ये म्हणजे मी जे तुम्हाला सांगत होतो की आता मतदारांनाच ते सांगते की तुमची ओळख पटवून द्या, तुमची ओळख पटवून द्या. मग तुम्ही काय ओळख पटवून देण्यासाठी नक्की प्रमाणपत्र काय देणार आहात? कारण आधार कार्ड सुद्धा आता प्रमाणपत्र म्हणून धरलं जाते नाही जात, अजून त्याच्याबद्दल सुद्धा द्विधा आहे. नेमकं काय दाखवायचं? कारण अनेक जणांना जे ग्रामीण भागातले आहेत आणि काही जे शहरी भागात सुद्धा आहे त्यांच्याकडे जन्माचा दाखला हा आहेच असं नाही. मग हे शेवटी जे काय चाललेलं आहे, म्हणजे तुम्हाला जे काय वाटतं की हे ही मतं आपल्या विरोधात आहेत, त्यांची सरळ छाटणी करायची आणि जसं राहुल गांधींनी दाखवून दिलं तसं मतांची चोरी करून आपली मतं वाढवायची, हा संपूर्ण जो काही चाललेला आहे हा खेळखंडोबा आणि हा दरोडा आहे लोकशाहीवरचा. सगळ्यांनी मिळून त्याचा विरोध केला पाहिजे.
त्याचबरोबर येणाऱ्या बिहारच्या निवडणुका आहेत, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रात येऊ घातलेल्या आहेत, तर यामध्ये तर पारदर्शकता वाढेल असं.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी व्हीव्हीपॅट पण काढलं. म्हणजे आम्ही जी मागणी आमची होती, एक तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, व्हीव्हीपॅटवरती तुम्ही व्हीव्हीपॅट ठेवल्यानंतर त्या रिसिटची मोजणी करा, ती मोजणी कधीच झालेली नाही आहे. एक काही थोडंसं एक त्याला काय म्हणतात सिम्बॉलिक अशी मोजणी होते. आता ते व्हीव्हीपॅट पण काढून टाकतात. म्हणजे आमचा व्हीव्हीपॅटवरती सुद्धा संशय होता, ती रिसीट पडते की नाही, ती दिसते ती तशी तशी खाली पडते की नाही. म्हणजे एक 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 निर्णय हे निवडणूक आयोग स्वतःच्या मर्जीनुसार घेत चाललेले आहेत. म्हणून मी विचारलं की निवडणूक आयोग राष्ट्रपतींपेक्षा मोठे झालेत का निवडणूक आयुक्त?
तुम्ही जे आंदोलन आज केलं त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलेलं की आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतोय, परंतु उद्धव ठाकरे नेत्यांची
जाऊ द्या, त्यांच्याकडे आज तोंड दाखवायला जागा नाही. त्यांनी स्व दुसऱ्यांच्या पापांवरती पांघरून घालण्याचं एकच काम त्यांच्यावरती त्यांच्या श्रेष्ठींनी सोपवलं आहे. मी त्याच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही. एक तर दिल्लीमध्ये जो काही आज तमाशा जो केंद्र सरकारने केला तो अत्यंत लांछनास्पद आहे. त्यांनी विरोधी पक्षांना, मला असं कळलं की खासदारांना सांगण्यात आलं की तुम्हाला निवडणूक आयोगांकडे नेतो, गाडीत बसून त्यांना पोलीस स्टेशनला नेलं. आता ही माहिती किंवा ही बातमी खरी असेल तर हे उघड उघड दरोड्याचंच काम झालं. आणि म्हणून मला असं वाटतं की परत एकदा पंतप्रधान असतील किंवा संबंधित मंत्री असतील त्यांनी समोरासमोर बसून जे प्रेझेंटेशन राहुल गांधींनी सगळ्यांनी दिलं ते त्यांनी स्वतः समजून घ्यावं.
तुमचं काही या नेत्यांशी
उद्धवजी, ज्या
एकीकडे एकीकडे
बोलणं झालं?
पद्धतीने दिल्लीत मोर्चा झाला, दिल्लीत ज्या पद्धतीने मोर्चा झाला, यापूर्वी देखील आपण देखील असतील, आदितीजी असतील, मतदानाच्या घोळासंदर्भात वारंवार बोट दाखवलेला आहे.
एकीकडे निवडणूक आयोगाच्या निव
दिल्लीत मोर्चा झाला तर महाराष्ट्रातही हा मुद्दा लावून धरणार आहात किंवा काय या दृष्टीने?
सगळ्या देशभर हा मुद्दा लागला पाहिजे, लावून धरला पाहिजे, कारण देशातल्या लोकशाहीचा हा विषय आहे. जसं लोकसभेला त्यांनी मतांची चोरी केली, महाराष्ट्रात विधानसभेला सुद्धा ते परकला प्रभाकर पण बोलले की सहा महिन्यात जवळपास पंचेचाळीस लाख मतं वाढली. ही आली कुठून मतं? त्याच्यामुळे मी तर सगळ्यांना सांगतोय की आपलं नाव पहिलं तपासून घ्या मतदार यादीत, आणि आपल्या नावा आपल्या पत्त्यावरती आणखीन काही मतदार घुसलेत का, घुसवलेत का हे सुद्धा तपासा, असं मी नागरिकांना आवाहन करतोय.
एकीकडे निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित तुम्ही करता, ते त्यासोबतच शरद पवारांचं एक मोठं वक्तव्य होतं की एकशे साठ एकंदरीत उमेदवार आम्ही निवडून देऊ. दोन जण भेटली होती, राऊत साहेब बोलतात तुम्हाला सुद्धा भेटली होती.
नाही, एक सांगतो तुम्हाला, निवडणुका आल्यानंतर अशी लोकही भेटत असतात, पण त्या गोष्टी कधी आम्ही गांभीर्याने घेत. आता असं वाटतं की पुन्हा ती लोक आता कुठे ती शोधून, कारण त्यांना जास्त आम्ही काय तेव्हा थारा दिलाच नव्हता, कारण आम्हाला अशा पद्धतीने जिंकायचंच नव्हतं. आमच्या आमच्या कर्तृत्वावरती विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांच्या नादी लागलो नाही. आणि आता खरंच ते जे काय भेटून गेले ते पुन्हा कुठे सापडतायत, आणि सापडले तर त्यांच्याकडनं या गोष्टी आम्हाला ऐकण्यामध्ये आता रस आहे.
तुम्हाला पण भेटली होती?
नाही, मला ह्याच निवडणुकीत नाही, यापूर्वी सुद्धा अगदी जेव्हा आमची भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती तेव्हा भाजपाचेच एक नेते ई व्ही एम कसं हॅक केलं जातं हे त्याचं त्यांनी इकडे आम्हाला प्रात्यक्षिक दिलं होतं.
कोण नेते होते? कोण आहे सगळं नाव सांगा.
कौन है ये लोग, नाम बता सकते?
कोण नेते होते राष्ट्रीय स्तरावरचे?
पण पवार साहेबांनी याचा उल्लेख करताना
नाही, आता ते नेते नेते नाही आहेत, आता नुसतेच आहेत. <laughs> ठीक आहे.
पवार साहेबांनी याचा उल्लेख करताना असं सांगितलं होतं.
पण आंदोलन आंदोलन ज्या पद्धतीने इंडिया आघाडीचं तिकडे झालं, त्यानंतर राऊत साहेबांशी किंवा इतर नेत्यांशी काही तुमचं बोलणं झालं का त्या तिकडे
काय?
आंदोलनानंतर?
हो, आता संजय राऊतांशी मी बोललो. आता पुन्हा ह्यांना तिकडे ने पोलीस स्टेशनला नेलं असताना मला असं कळलं की संसदेत घाई गडबडीने दोन बिलं काहीतरी त्यांनी मंजूर करून घेतली. आता त्याच्यावरनं परत तिकडे होईल. आता चार वाजता परत, म्हणजे आपली इथे प्रेस चालू असताना तिकडे संसद सुरू झाली असेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, आज जो है इलेक्शन कमीशन से मिलने के लिए राहुल गांधी, प्रियंका गांधी गए थे, लेकिन उन्हें डिटेन कर लिया गया। इसे आप किस तरह से देखते हैं?
आज दो जगह पर जन आंदोलन हुए. एक तो महाराष्ट्र में भ्रष्टाचार के खिलाफ शिवसेना ने आंदोलन छेड़ा था और मुझे सारे लोगों को मैं धन्यवाद देना चाहता हूं, सारे शिवसैनिकों को भी मैं धन्यवाद देना चाहता हूं. बड़ी संख्या में महाराष्ट्र के हर जिले में शिवसैनिक आए थे और उनके साथ ही साथ मैंने देखा कि जनता भी आई थी. कई बार हमने भ्रष्टाचार के खिलाफ आवाज़ उठाया है. पिछले आ, सत्र के दरमियान हमने सबूत के साथ इनके भ्रष्टाचार के जो भी नकाब थे वो हमने फाड़े हैं. इसके बावजूद हम राज्यपाल महोदय जी से भी मिले, उनको भी सारे सबूत दिए, लेकिन कोई दखल अंदाजी करने के लिए तैयार नहीं है और इसलिए आज हम रास्ते पर उतरे. साथ ही साथ जब हमारा आंदोलन यहाँ चल रहा था, दिल्ली में इंडिया आघाड़ी के सारे सांसद चुनाव आयुक्त को मिलने जा रहे थे, उनके सामने जाकर हम आंदोलन करना चाहते थे. बीच रास्ते में उन्हें रोका गया और पुलिस स्टेशन में जाकर अरेस्ट कर दिया गया. ये तो मुझे ऐसे लगता है कि हमारा आंदोलन इलेक्शन हमारा आंदोलन इलेक्शन कमिश्नर के खिलाफ है. इस बीच में सरकार और भाजपा क्यों आ रही है हमें पता नहीं. इसका अर्थ साफ है कि जो उन्होंने चोरी की है उसको छुपाना चाहते हैं, जो चोर है उनको वो रक्षण उनका करना चाहते हैं. मुझे ये उम्मीद थी कि भले प्रधानमंत्री या प्रधानमंत्री तो कभी आमने सामने आते नहीं, उनमें उनकी ओर से कुछ दो चार मंत्री सामने आकर इनके साथ कुछ विचार विमर्श उन्होंने किया होता तो और चर्चा की होती तो रास्ता निकल आता था, लेकिन उनको चोरी छुपानी है, इसका अर्थ साफ है कि उन्होंने चोरी की है.
सर, उत्तरकाशी में जो आपदा आई है उसे लेकर सपा के नेता एस पी हसन ने एक विवादित बयान दिया है।
सर, सबसे पहले सर, वोट चोरी का जो आरोप किया जा रहा है, आप कह रहे हैं कि जो विपक्षी लोगों के कॉन्स्टिट्यूएंसीज है उसमें वोट चोरी हो रही है, लेकिन खुद नितिन गडकरी दो हज़ार चौबीस में इंडिया टुडे के एक इंटरव्यू में कह रहे हैं कि उनके कॉन्स्टिट्यूएंसी में साढ़े तीन लाख वोट्स डिलीट हुए, तो क्या आप उन पर अन्याय नहीं कर रहे हो?
शायद उनके कुछ विद इन पार्टी भी दुश्मन हो सकते हैं, इसका मतलब साफ है, अर्थ साफ है. अगर लेकिन एक बात तो सही है ना कि नितिन गडकरी जी ने भी मान ली बात, मतलब ऐसे हो सकता है, हुआ है. अभी ऐसा कौन है वो नितिन गडकरी जी ने ढूंढना चाहिए कि कौन उनको हराना चाहता था. ये और एक
सर, सवाल ये कि सर जिस तरीके से ई वी एम को हैक किया जा सकता है.
मोहन मोहन भागवत मोहन भागवत देखील सरकारचं काम करतो म्हणतायत की मोहन भागवत देखील सरकारचं काम करतो म्हणतायत की शिक्षण आणि आरोग्य हे आता व्यापारी गरज झालेलं आहे. सर्वसामान्य लोकांच्या हातात आता शिक्षण आणि व्यापार परवडत नाही सर्वसामान्य.
भागवत साहेब किती कान आणि किती वेळा टोचणार, पण त्या कान टोचण्याचा काही परिणाम होतोय का? कान टोचण्याचा काहीतरी परिणाम झाला पाहिजे ना. मुळामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षणावरती जिथे प्रश्न उपस्थित केला जातोय अशांचे कान टोचून काय मिळणार आहे?
सर, Sharad Pawar ने बीच में जो स्टेटमेंट खासकर किया इलेक्शन को लेकर, उन्होंने जो कहा कि एक सौ साठ ऐसी कॉन्स्टिट्यूएंसी है जिसको प्रभावित किया जा सकता है, एक बड़ा नंबर है।
Sir, E V M E V M को हैक करके एक सौ साठ सीटें।
अगर कोई दो लोग आके इस तरीके से कहते हैं, एक बड़ी बात उन्होंने कही। आप लोग शरद पवार जी ने जो बात कही थी कि अभी आप लोगों से भी बातचीत की इस तरीके से इन्फ्लुएंस करने को लेकर।
किसने? नहीं, ऐसे लोग तो जब भी चुनाव आते हैं तो मिलते रहते हैं, लेकिन मैंने हम हमें तो पहले एक मैं बात बताना चाहता हूँ, इस तरीके से हमें जितना मंजूर नहीं है और इसीलिए जो भी हमें मिले उनकी बात हमने गंभीरता से ली नहीं. लेकिन अब मुझे एक कुतूहल है कि वो लोग कहाँ कहाँ गए, वो लोग हम ढूंढने की कोशिश करेंगे और अगर मिल जाए तो समझने की कोशिश करेंगे कि ये कैसा मामला है, क्या है.
सर, किसी नेता ने आपको भी प्रेजेंटेशन किया था?
इसका अर्थ ये है कि अब अब चोरी तो हुई है और मेरी अपेक्षा यही थी, मैं दोहराता हूं बात, कि बीजेपी की ओर से नहीं लेकिन गवर्नमेंट की ओर से कोई मंत्री या कोई रिटायर्ड जज या कोई भी आकर आमने सामने बैठकर राहुल जी ने ये सारी बातें कही है तो उसमें कितनी सच्चाई है समझ लो, समझ लो ना. हम देशद्रोही तो नहीं है. पूरे दुनिया में अपने खिलाफ अभी अमेरिका है, बाकी सारे लोग हैं, देश है, तो अब ऐसी स्थिति में विपक्ष को साथ लेकर देश का हित अगर प्रधानमंत्री सोचते तो उनके ऊपर ये बात ऐसी नहीं आती.
एक निष्पक्ष जांच की मांग कर रहे हैं, जैसे जे पी सी से जांच हुई थी या जे पी सी जिस तरह से इंटरफेयर करते हैं इन मैटर्स में, क्या आप कोई रिटायर्ड जज की मांग कर रहे हैं?
नहीं, अभी अभी जैसे जैसे मैंने कहा कि कभी ऐसे कहा जाता है, इलेक्शन कमीशन ने कहा राहुल जी को कि आप एफिडेविट दे दो, बराबर है, आप कोर्ट में जाओ. कोर्ट में जाए तो आप क्या करेंगे? अभी जो फिलहाल कल या परसों उन्होंने कहा कि जितने डिलीटेड नाम है देने की हमें कोई बंधन नहीं है, तो क्या इलेक्शन कमिश्नर राष्ट्रपति या सुप्रीम कोर्ट से भी ऊपर चले गए? क्या इतना अधिकार उनको दिया है? क्या ये सुप्रीम कोर्ट का अवमान नहीं है? क्या करेंगे अब सुप्रीम कोर्ट में जाए भी, अगर इलेक्शन कमिश्नर कहे कि हम हमें कोई बंधन नहीं है, तो करेंगे क्या हम सुप्रीम कोर्ट में जाकर?
सर, आपने बीच में अभी जो बात की मराठी में, खासकर इसलिए मैं कनेक्ट कर रहा हूँ, इस समय में बीजेपी के लोग आप बता रहे थे कि आके आपको प्रेजेंटेशन कर गए थे, तो क्या ये ये तरीका हमेशा से बीजेपी का, जिस तरीके से हम चोरी की बात करें, हमेशा से रहा है बीजेपी के खिलाफ बात करें?
नहीं, देख देखो, अभी एक बात तो ये तो बात स्पष्ट है, लोकसभा के दरमियान लोकसभा का जो चुनाव परिणाम आया महाराष्ट्र के लिए, उसके बिल्कुल विरोधी विधानसभा में आया. बीच में सिर्फ पाँच या छः महीने गए थे. परकला प्रभाकर जी ने खुद कहा था, हमने तो उनको नहीं कहा था कि इस छः महीने में लगभग पैंतालीस हजार वोट बढ़ गए. कहाँ से आए वो लोग, कौन है ये लोग? और इसीलिए राहुल जी ने जो मुद्दे उठाए हैं वो गंभीरता से लेने की आवश्यकता है कि कुछ लोग जहाँ एक एड्रेस पर तीस तीस वोटर रजिस्टर हुए हैं, कहीं पर दो सौ लोग हैं, फिर जो सत्तर साल की उम्र और उसके ऊपर के जो है फर्स्ट टाइम वोटर दिखाए गए हैं, तो ये सारी चीज़ें हैं, कौन देखेगा?
क्या ई वी एम को
तो
सर,
हैक किया जा सकता है?
सवाल है
विधानसभा
उद्धव सर,
महाराष्ट्र में
निवडणुकीदरम्यान
उद्धव सर,
महाराष्ट्र में खासकर आपको लगता है कि चूंकि चुनाव यहाँ पे भी स्थानीय निकाय के आने हैं, तो ऐसे में जरूरत होगी सारी वोटर लिस्ट को कहीं ना कहीं रीचेक करने की, जैसे कि राहुल गांधी कर रहे हैं, यहाँ की भी वोटर लिस्ट को चेक करें आप?
नहीं, हर एक मतदाता का अभी एक कर्तव्य बनता है कि अपना नाम मतदाता सूची में है या नहीं है, और क्या अपने एड्रेस पर कुछ घुसपैठी तो इन्होंने घुसाए नहीं है, तो ये भी देखने की आवश्यकता है. साथ ही साथ मैं मेरे पार्टी के कार्यकर्ता और महाविकास आघाड़ी के सारे कार्यकर्ताओं को कहता हूं कि आप मतदाताओं की सूची लेकर घर घर जाकर चेक करो.
तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या
सर, ज्या पद्धतीने
पाकिस्तान ने धमकी दी उद्धव सर, उद्धव सर, पाकिस्तान ने धमकी दी है.
निवडणुका ज्यावेळेस झाल्या होत्या, विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळेस झाल्या होत्या त्यावेळेस बीडमधून पण असे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते सोशल मीडियावरती, जिथे काही सामान्य लोकांना मतदान करायला देत नव्हते, तिथे गुंडगिरीचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते. अशा प्रकारचे काही पुरावे घेऊन तुम्ही कोर्टात किंवा आंदोलनामध्ये?
नाही, कोर्टात जायला हरकत नाही, पण पहिला आमचाच निकाल अजून त्याची तारीख पे तारीख चल रही है. झाले तीन वर्ष झाली, चौथं वर्ष सुरू झालं, कितवं वर्ष सुरू झालं, पाचवं सुरू झालं, सहावं सुरू झालं, काय त्याला कालमर्यादा आहे की नाही? जसं सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांना एक बंधन टाकलेलं आहे की तीन महिन्याच्या आत तुम्ही ह्याचा निकाल अमुक ह्याचा लावला पाहिजे, तसं मी माननीय सर्वोच्च न्यायालयात सुद्धा हात जोडून नतमस्तक होऊन साष्टांग दंडवत घालून विनंती करतोय की कृपा करून आपल्यासमोर लोकशाहीची जी केस सुरू आहे तिचा सुद्धा काहीतरी कालमर्यादा ठरवून एक निकाल द्या. नाहीतर आता हे चौथे सरन्यायाधीश झाले, तर त्या किती सरन्यायाधीश झाले पाहिजेत, किती दिवसामध्ये तो निकाल लागला पाहिजे, असं पुन्हा साष्टांग दंडवत घालून त्यांची माफी मागून नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर उठाबशा काढून मी त्यांना विनंती करतोय.
सर, ज्या पद्धतीने हे दोन लोक भेटायला आली होती, त्यांनी एक प्रात्यक्षिक पण दाखवलं की मतं कशी फिरवली
सर, पाकिस्तान ने धमकी दी उद्धव सर, उद्धव सर, पा,
मला आता त्याच्यात फाटे फोडायचे नाही आहेत.
जातात.
परत एकदा सांगतो की आज दिल्लीमध्ये जे घडलं ते संपूर्ण जगात आपल्या लोकशाहीला काळीमा फासणारं लांछनास्पद असं कृत्य सरकारने केलेलं आहे. या देशातली लोकशाही ही जगातली एक सगळ्यात मोठी लोकशाही मानली जाते. आता ती मानली जाते का मानली जात होती हा प्रश्न पडावा इतपत आता हा सरकारचा कारभार आलेला आहे. आमची लढाई ही निवडणूक आयोगाशी आहे, त्याच्या बचावासाठी सरकार आणि भारतीय जनता पक्ष का येतोय ह्या ह्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर आहे. मला असं वाटतं आजच्या पुरतं ठीक आहे.
sir, Uddhav sir,
सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uddhav sir.